नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय तांबवे या गावी आणि या गावचा इतिहास खूप मोठा आहे आणि नक्कीच या गावचा इतिहास केला असेल तर नक्कीच आपल्या सोबत आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे, हिंदकेसरी दावण आहे यांची. असे हे आपले सगळ्या महाराष्ट्राचे लाडके हिंदकेसरी जावेद मुल्ला तांबवे. नमस्कार भैया साहेब.
नमस्ते.
अ, प्रथम तुमचं स्वागत आहे आमच्या या चॅनलमध्ये. अख्खा महाराष्ट्र खुश असेल कारण की तुमच्या सर्जाने काल कमाल केली या कालच्या मैदानामध्ये. काय सांगाल?
प्रथमतः आमच्या गावाला खूप मोठा वारसा आहे, इतिहास असं काय नाही, त्या गावात मी जन्माला आलो हेच मोठं माझं भाग्य आहे.
हम्म.
गावाचा इतिहास खूप मोठा आहे माझ्या, आणि तो काय थोडंसं आम्ही आपलं त्या गावाचं कुठंतरी या शर्यत क्षेत्रातनं नाव करण्याचा प्रयत्न करतोय.
थोडंसं लोकांना थोडंसं सांगा. हम्म. हम्म. नाव हवं कुठेतरी. ओके ओके. अ, काय सांगाल, काल तुमच्या हिंदकेसरी सर्जाने कमाल केली, गुलाल म गुलाल मिळवला आणि एक नंबर होताच, परंतु अ, दिसतोय सगळ्या महाराष्ट्राला एक नंबर, परंतु तुम्ही म्हटला की नाही चला जाऊ दे आपण दोन नंबरवरती समाधान मानूया. काय सांगाल कालच्या मैदानाचा आनंद काय आहे?
बैलगाडी शर्यत क्षेत्र हे खूप काय शिकण्यासारखं आणि समजण्यासारखं आहे.
हम्म.
आणि जवळजवळ एक पंचवीस तीस वर्षापासून आम्ही या क्षेत्रात आहे.
हम्म.
जो पंच कमिटी निकाल देईल तो मान्य करावा असा एक आमचे जुन्या लोकांचे म्हणजे रीतरिवाज आहे तो.
तो मान्य लागतो. हम्म, हम्म.
थोडंसं सन्मान देण्यासारखं एका अँगलनं वाटतंय, पण असं काय नाही की कमिटीनं पण बक्षिसं खूप चांगली ठेवलेली होती.
हम्म.
एक ते सात क्रमांकापर्यंत त्यांनी मोटरसायकल एच एफ डिलक्स ठेवलेली होती आणि ती गाडी आमच्या जवळचे सहकारी मित्रांची होती.
ओके. हम्म.
आज त्यांनी अभिमानानं सुरेशराव कंदूरचे आहेत आमचे मित्र, त्यांनी आमच्या बैलाचा स्टेटस वगैरे आनंदानं ठेवलं.
ठेवला.
हेच आपण ह्या क्षेत्रात कमवायचं आहे हो.
हम्म.
नंबर महत्त्वाचा नाही, कमिटी दिल तो निकाल मान्य आहे.
ओके, बरोबर आहे. हम्म.
आणि जे सर्व फायनलला गाडीवान पात्र झाले होते त्या सर्वांना आमच्या सर्जा बाहुल्या प्रेमींच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हम्म. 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 खूप शुभेच्छा. कालच्या मैदानामध्ये आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये हिंदकेसरी दावण ज्यांचे आहे असे हे आपले भैयासाहेब. अ, काल घरचा साज पळवला होता तुम्ही, काय सांगाल कसं नियोजन म्हणजे आखलं की घरचा साज पळवायचा आपण?
नाही, ॲक्च्युली काय झालं होतं, एक वीस पंचवीस एक दिवसापूर्वी मायणीच्या मैदानामध्ये आमच्या सर्जाला जरा थोडी किरकोळ दुखापत झाली होती आणि नंतर खोंडाला एक अड्डा आम्ही सरदारचा केला, पण तिथं काय आम्हाला जरा अपयश आलं.
हम्म. बर बर. बर. हम्म.
मग त्यावेळी आम्ही काही लोकांना पायऱ्याला फोन वगैरे केले अथवा काय <laughs> बाकी रीतिरिवाज आहे तो करण्याचा प्रयत्न केला, पण अपेक्षा लोकांच्या जरा इकडे तिकडे प्रतिसाद काय आम्हाला मिळाला नाही.
बर. हम्म, हम्म. केला. कमी झाल्या. हम्म. मिळालं नाहीये.
मग थोडं परत शेवटी एवढ्या वर्षाचा आम्ही पण ह्यात काहीतरी तपश्चर्या केलेली आहे ना, किंवा अनुभव आहेतच की कुठं काय करावं लागेल किंवा काय नाही.
हम्म. बघ, अगदी बरोबर. हो हो हो. हम्म.
मग आम्ही ठरवलं बाबा काय नाही, बैल दुरुस्त झाला की आपली आपल्यालाच गाडी पळवू.
हा. पळू.
आणि ॲक्च्युली बैल क्लिअर करण्यामध्ये आमचे
हम्म.
वैद्यकीय मित्र आहेत, पशुवैद्यकीय मित्र डॉक्टर डी बी माळी म्हणून आरग बेडगला, बेडगचे, बेडग तालुका मिरज.
हम्म. हम्म. बर बर. हम्म.
खूप मोलाचं त्याने आम्हाला सहकार्य केलं, कारण त्यावेळी बैलाचा असा थोडा पायाला पाठीमागचा झटका बसला होता.
अगदी बरोबर सांगितलं तुम्ही.
हां, आणि त्याच्यानंतर आम्ही एक दोन दिवसानं तिकडं डॉक्टरांच्याकडं बैल घेऊन गेलो आणि डॉक्टर साहेबांनी त्यांच्या पद्धतीने उपचार वगैरे केले.
हां. हां. हम्म.
एक वीस दिवस पूर्ण बैल त्यांनी आम्हाला बांधून ठेवायला सांगितलं होतं.
बर. हां.
हे गोट्यातून बाहेर आणणे आणि इथून आत बांधणे एवढंच बैलाला, नाहीतर आम्ही दुसरा कुठलाही व्यायाम त्याला दिला नाही.
दिला ना.
तदनंतर फक्त एक दिवस जरा थोडा अवताला हाणला आणि त्याच्यावर कालचं मैदान आम्ही केलं.
हां.
परमेश्वरानं आम्हाला यश दिलं, परमेश्वराचे आम्ही ऋणी आहोत.
बरोबर आहे. तुम्ही कालच्या मैदानामध्ये डायरेक्ट काढला, फेरा वगैरे टाकला नव्हता का?
नाही नाही होता टाकलं
एवढा कॉन्फिडन्स होता म्हणजे तुमच्या सर्जावरती. आपला हा सरदार जो आपल्या सर्जासोबत पळाला, काय सांगाल, हे वासरू नक्की कुठून आणले, काय घरचंच आहे?
नाही. आपण एक दीड महिन्यापूर्वी आमचे सहकारी मित्रच आहेत म्हणा, मित्र म्हणता येत नाही, मार्गदर्शक म्हणता येईल, वय वयस्कर व्यक्तिमत्व आहे श्री बापूदादा वाळूंचे.
हम्म. हम्म, हम्म. हां.
त्यांच्याकडून आपण एक दीड महिन्यापूर्वी खोंड हा घेतला होता.
बर.
त्यानंतर आणला, त्या दिवशी क्वार्टर फायनलला राहिला होता ओगलेवाडीला.
बर.
मग त्याच्यानंतर जरा थोडा सरदारचा स्ट्रगलच चालू होता. एक अड्डा सेमीला मार खाल्ला, एक अड्डा गटाला मार खाल्ला आणि काल राहिला गुलालात म्हणा.
हम्म. बर बर. आपला सरदार नक्की कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही साईड पळतो.
दोन्ही साईड पळतो. ज्यावेळेस गट काढला सर्जा आणि सरदारने, काय मनामध्ये चाललं तुमच्या की डोळ्याचं पारणं फेडलं?
नाही, असं काय नाही, आमची अपेक्षा असते बाबा गट पास झाला तर सेमी पास व्हावा असं.
बोला. हम्म. हम्म, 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 हम्म.
आम्ही कधीच म्हणजे जरी याच्यापेक्षाही टॉपची बैलं माझ्याकडे पळून गेलेत सर्जा आणि बाहुल्या, पण आम्ही कधी असं नाही किंवा आज माझ्या त्या ड्रायव्हरचा वाढदिवस आहे, तुमच्या माध्यमातून मी त्यालाही संजय मदने माळशिरसचा त्यालाही शुभेच्छा देतो.
हम्म, हम्म, हम्म. बर बर. हम्म. हम्म.
आणि काल ज्यानं गाडी हाकलली छोट्या ड्रायव्हर कोराळचा, जो आता करंटला आमची गाडी हाकलतोय, त्याचाही वाढदिवस आज आहे, त्यालाही मी आमच्या सर्व ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. त्यांनाही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुमच्या दावणीत तुम्ही हिंदकेसरी दावण आहे तुमची, महाराष्ट्राला माहिती आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर तेरा देशात जी बैलगाडा शर्यत बघितली जाते त्यांना माहिती आहे. सर्जेच्या अगोदरचा थोडासा इतिहास सांगा, जो आत्ता आपला सर्जा जो आहे त्याचा थोडासा इतिहास सांगा तुमच्या.
माझीच अशी नाही, महाराष्ट्रात असंख्य जणांची हिंदकेसरी दावण आहे आणि प्रत्येकानं ते पुढं वाढवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा आपण आपला छंद जोपासण्याचा चालवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण आपापल्या परीनं करतोय.
हम्म. प्रयत्न. हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येकाला थोडं यश लेट पुढं मागं भेटतं.
हम्म. बरोबर
स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यात किंवा ते आहे.
असतो.
आता आम्ही पण खूप म्हणजे खूप व्यापलो होतो, असं नको वाटत होतं एक वेळ ना थोडं थांबूया का काय असा विचार गेल्या आठ दिवसापूर्वी आमच्या मनात पण माझ्या वैयक्तिक मनामध्ये येत होता.
हम्म, हम्म. हम्म. चालेल. हम्म, हम्म, हम्म.
पण काय असतंय थोडंसं ते निघून गेला म्हणा, म्हणजे काय अडथळा होता तो थोडासा काल निघून गेला आणि परमेश्वरानं आम्हाला गुलालात ठेवलं.
निघून गेला. निघून गेला.
आणि याच्या अगोदर पण दोन हजार पाच साली माझ्याकडे स्वर्गीय हिंदकेसरी सर्जा असेल, त्याच्यानंतर एक दीड महिन्यातच आम्ही आवारवाडीतून बाहुल्या म्हणून घेतला होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या जोडीने माझं चांगलं नाव भरपूर, म्हणजे आज जो काय महाराष्ट्रामध्ये जावेद मुल्ला हे नाव काय असेल किंवा काय केलं हे ते त्या सर्वस्व म्हणजे त्या दोन माझ्या हिऱ्यांच्यामुळंच आहे.
हां, जे लोकांना माहिती आहे. हम्म. सर्जा, सर्जा आणि बाहुल्या. अ, महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आहे हे जावेद मुल्ला तांबवे यांचं. अ, काय सांगाल, काल जी गाडी घरची गाडी पळाली, गुलाल मिळवला, काय नव्हतं? तुम्ही म्हटलं की खूप दिवस झालं बैलाला पायाला लागलेलं होतं, पंधरा दिवस गॅप होता, मनामध्ये काय होतं की आज गुलाल मिळेल का नव्हता?
नाही, हे का प्रत्येक बैलगाडा मालक हा घरातून बाहेर पडताना त्याची अपेक्षा असते माझा बैल गुलालात राहावा.
गुलालाची अपेक्षा असते. हम्म, हम्म.
असा कोणच म्हणत नाही की माझी गाडी मैदानात जाऊन मार खावावी म्हणून मी निघालो.
हम्म, हम्म. अगदी बरोबर.
प्रत्येकजण त्या परीनं आपण पण परमेश्वराला विनंती करून नामस्मरण करून बाबा कुठंतरी आज आम्हाला यश दे या अपेक्षेवरती घरातून बाहेर पडलो होतो आणि त्यात आम्हाला देवानं यश प्राप्ती केली.
हम्म. हम्म. यश दिलं. आता आपल्याला सर्जा आणि जो सरदार ही जोडी आगामी जे मैदान होईल कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल?
असं काय दहा पंधरा दिवसाच्या गॅपनं आपण खोंड काढणार सरदारला.
हम्म.
सर्जा पळेल एक चार पाच दिवसानंतर आता कुठं, पण तसं फिक्स नसते आपलं काय.
आपला जो सर्जा जो आहे तो हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या खांदी आपल्याला पळ पळतो दिस पळताना दिसतो का दोन्ही दोन्ही साईडनं, पब्लिकनं, आतनं, बाहेरनं?
दोन्ही साईड दोन्ही साईड पळतो, दोन्ही हो दोन्ही साईड पळतो.
ठीक आहे. आपल्याला या बैलगाडा क्षेत्रातील खूप मोठं नाव भैयासाहेब आहे, त्यांनी आपल्याला तुमचा अमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप.
नाही अजून थोडं एक वाक्य घ्या ते.
बोला बोला. हं.
बैलगाडी शे हे क्षेत्र हे खूप काय कमवण्यासारखं आहे.
हं.
तुमच्या माध्यमातून मला एक गोष्ट सांगावीशी वाटली, कारण माझ्या ह्याच्या अगोदरच्या एक चार पाच मुलाखतीत राहून गेलं.
हं. सांगा. हां स सांगा.
काय आहे, तुम्ही तो एक नाद म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
बरोबर आहे.
आज स्पर्धा ही नेहमी आहे.
हं, बरोबर.
आज माझे या क्षेत्रातले गुरु असतील पैलवान आनंदराव मोहिते, आज आमचे त्यांची सुद्धा गाडीमध्ये म्हणजे मैदानामध्ये एका गटात घालणे असेल, त्यांनी माझे मारल्या मी त्यांचे मारल्या असे राहिलं.
हं. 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 बरोबर.
पण जे जिव्हाळ्याचे ऋणानुबंध आहेत ते आपण सर्व बैलगाडी मालक असतील, शर्यत शौकीन असतील, ड्रायव्हर असतील, सगळ्यांनी जोपासण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हं. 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 प्रयत्न केला पाहिजे.
आज आपण त्या गोष्टीपासून कुठंतरी म्हणजे थोडंसं दुरावायला लागलो आहे असं मला वाटते.
लांब होत चालले. हं.
आता परवाचाच एक प्रसंग सांगतो. आमच्या चिरंजीवचा थोडंसं पायाचा प्रॉब्लेम झाला, तर स्वतः आपण म्हणजे पैलवान आनंदराव मोहिते एक तास येऊन तिथं रुग्णालयात बसले होते.
हं. बर. हं.
म्हणजे त्याला आम्ही ॲडमिटला घ्यायच्या अगोदर ते येऊन तिथं गाडीतून बसले होते.
केला. हं. बर.
तदनंतर आमचे मित्र किंवा माझे जे प्रेरणास्रोत आहेत स्वर्गीय जी पी भाऊ पाटील यांचे चिरंजीव, आज दीपावलीच्या पहिल्या आंघोळीला सकाळी आठ साडेआठला त्यांची दीपावली आमच्या घरामध्ये आलेली असते.
बर. हं. हं. काय बोलता?
हां, म्हणजे हे खूप काय ह्यातनं आपण घेण्यासारखं आहे.
तुम्ही कमवले.
नाही, मी नाही कमवलं, सगळ्यांनी बोध घेऊन आपण केलं पाहिजे, छंद जोपासला पाहिजे, माणुसकी आपली मैत्री जोपासली पाहिजे.
हं, हं. केलं पाहिजे. हं, हं.
बऱ्याचशाच गोष्टी आहेत आपल्याला, म्हणजे बैलगाडी क्षेत्र सोडून पण असंख्य गोष्टीत आपला मित्र परिवार सर्व ठिकाणी उपयोगी पडू शकतो.
त्या जोपासल्या पाहिजे.
एखादं मैदान पायरा मी म्हणतो मागं पुढं होईल, कोणी कोणाविषयी द्वेष नाही ठेवला पाहिजे किंवा नाही त्यानं दिला म्हणून आपण रागवलं नाही पाहिजे.
हं. बर. बरोबर आहे. बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जग खूप मोठं आहे आणि तिथं लोक आपल्याला उभी राहू शकतात, हे आपण एक धारणा धरून चालली पाहिजे.
हं. चाललं पाहिजे. अगदी बरोबर बोललात तुम्ही. जो आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये जो तरुण वर्ग येतोय, एक त्यांना काय सांगाल तुम्ही? तुमचा अनुभव काय सांगाल?
नाही, तरुणांनी सुद्धा हे क्षेत्र खूप उंचीवरती नेलं आहे आणि माझे सर्व तरुण सहकारी मित्र असतील, आज त्यांच्यामुळे ह्या क्षेत्राला खूप मोठं ग्लॅमर आलेलं आहे.
हं, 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 हं.
चांगल्या प्रकारे फक्त थोडंसं काही गोष्टीत बदल करून आपण चाललं तर काही अडचणी येणार नाहीत आणि बळीराजाला सुखाचे दिवस यावे हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबू.
चाललं तर. हं, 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 हं. यावे. ओके, ओके, ओके. धन्यवाद.